मंगळवार दिनांक सहा रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास पावसाने जोरदार हजेरी लावली. अक्कलकोट ते मैदर्गी रोडवरील ब्रिज पूर्णपणे पाण्याने भरलेला आहे. तेथील पावसाने सर्व जनजीवन विस्कळीत झाले आहे व दुधनी येथील शांत लिंगेश्वर मठात सुद्धा पावसाचे पाणी गेलेले आहे. कालपासून आतापर्यंत अक्कलकोट ते मैदर्गी पूल पूर्ण पावसाच्या पाण्याने भरलेले आहे. बसून आतापर्यंत पाणी संपेना.